पोट फुगणं, ढेकर खूप येणं, संडासाच्या वाटेतून गॅसेस पास होणं, पोट वेगवेगळ्या जागेवरती दुखणं किंवा पोट पुढे दुखणं आणि त्याच जागेवरती पाठीमागच्या बाजूला सुद्धा त्याच जागेवरती पोट दुखणं, अशा प्रकारचा जर त्रास असेल तर पोटामध्ये गॅस झाला आहे असे सगळे म्हणतात. पण हा प्रकार नक्की काय आहे, पोटातील गॅस हा तयार कसा होतो आणि तो काढून टाकण्यासाठी किंवा त्याच्यावरती उपाय करण्यासाठी काय करायचं, चला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपण जे म्हणतो ना की पोटामध्ये गॅसेस होतात, तर ते नक्की कशा प्रकारे तयार होतात, तर त्याची काही कारणं आपण जाणून घेऊया. एखाद्या व्यक्तीला खूप घाई गडबड करण्याची सवय आहे, फक्त जेवताना घाई गडबड नाही आहे का, बाकीच्या वेळेला सुद्धा घाई गडबड करण्याची सवय आहे. सतत घाई, सतत घाई, मानसिकरित्या खूप घाई प्रत्येक गोष्टीमध्ये असते. अशा लोकांना पोटामध्ये गॅसेस होण्याची शक्यता ही खूप जास्त असते, कारण जशी त्यांना बाकीच्या कामांमध्ये घाई असते तशी जेवताना सुद्धा त्यांना घाई असते आणि जेवण एकदा खाल्लं की कधी संपवतोय अशी त्यांची घाई असते आणि फटाफट फटाफट ते जेवण करून मोकळे होतात. या लोकांमध्ये गॅसेस वाढण्याची शक्यता ही जास्त असते. आयुर्वेदामध्ये गॅसेसला आधमान, आटोप अशी वेगवेगळ्या प्रकारची नावं दिलेली आहेत, ज्यामध्ये पोट फुगतं, पोटामध्ये दुखतं, वेगवेगळ्या जागेवरती दुखतं, भ्रमणयुक्त दुखणं असतं. भ्रमणयुक्त दुखणं म्हणजे एक दिवस इथे दुखते, एक दिवस इथे दुखतं, एक दिवस खाली दुखतं, असं वेगवेगळ्या ठिकाणी दुखत असतं. त्याला आधमान, आटोप अशा प्रकारची नावं आयुर्वेदामध्ये दिलेली आहेत. आता हे पोटात गॅसेस होण्याचं आणखीन काय कारण आहे घाई गडबड सोडून, तर दुसरं कारण आहे की आपल्याला एखादा वेग उत्पत्ती होत असते, जसं की मूत्रवेग झाला, मलवेग झाला किंवा गॅसेस बाहेर टाकण्याचा वेग असतो तो वेग झाला, ढेकर येण्याचा वेग असतो तो वेग झाला. तर हे वेग थांबवून ठेवण्याची सवय. आपण एखाद्या समाजामध्ये असतो, एखाद्या मीटिंगमध्ये असतो, एखाद्या 3-4 चौघा मित्रांमध्ये असतो, पण त्या ठिकाणी आपण गॅस पास करू शकत नाही, ढेकर देऊ शकत नाही, म्हणून हे आपण कुठेतरी थांबवतो आणि त्यामुळे सुद्धा पोटामध्ये गॅसेस हे वाढले जातात. तिसरं कारण जर तुम्ही ऐकाल तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही. तिसरं कारण म्हणजे अतिप्रमाणामध्ये बोलणं. ज्या लोकांना अतिप्रमाणात बोलण्याची सवय असते त्यांना सुद्धा गॅसेस होण्याची शक्यता ही जास्त असते. का, कशी काय, तर एक मी सांगतो, मॉडर्न सायन्समध्ये याला एरोफेजिया म्हणतात. ज्या वेळेला आपण भरपूर प्रमाणामध्ये बोलत असतो किंवा काही जण सिगरेट पित असतात, काही जण गॅसयुक्त पेय पित असतात, काही जण तोंड उघडं ठेवून झोपतात, तोंडाने श्वास घेत असतात, तर अशा वेळेला एरोफेजिया होत असतो. एरोफेजिया म्हणजे हवा खाल्ली जाते. तर ही हवा ज्या वेळेला खाल्ली जाते त्यावेळेला पोटामध्ये जाऊन गॅसेस तयार होतात आणि त्यामुळे सुद्धा त्रास होतो. पुढचा प्रकार गॅसेस होण्याचा असा आहे की ज्या वेळेला आपण एखादं अन्न खातो, फटाफट खाल्लं, ते पोटामध्ये गेलं. त्यानंतर आपण हालचाल खूप करतो. काही जण खाऊन झाल्याच्या नंतर व्यायाम करतात, काही जणांना खाऊन झाल्याच्या नंतर कुठेतरी धावावं लागतं, पळावं लागतं, कामानिमित्त पळावं लागतं, शारीरिक श्रम करावं लागतं. अशा वेळेला पोटामध्ये गॅसेस होण्याची शक्यता जास्त असते. तर ही सगळी झाली कारणं. आता तुम्हाला जर तुमच्या पोटामध्ये गॅसेस जास्त होत असतील तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला पोट फुगण्याचा त्रास होईल, तुम्हाला एक्झॅक्टली या ठिकाणी दुखेल, त्याच जागेवरती पाठीमागच्या बाजूला सुद्धा दुखेल, वेगवेगळ्या जागेवरती दुखायला लागेल, ढेकर खूप येतील, काही वेळेला डोकं सुद्धा दुखायला लागेल. तर अशावरती काही उपाय मी या ठिकाणी सांगत आहे, ते तुम्ही निश्चितच ऐकून घ्या, ज्याच्याने तुम्हाला त्याचा अवेअरनेस नक्कीच मिळेल. सगळ्यात पहिलं म्हणजे जर पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅस होत असेल तर गूळ जो असतो तो आणि आल्याचा स्वरस हे दोन्ही एकत्र करून सकाळी उपाशी पोटी तुम्ही याचा वापर घेऊ शकता. ज्याच्याने जर अजीर्ण झालेलं असेल, अपचन असेल, त्याच्याने पचन होईल आणि हा गॅस कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. दुसरा प्रकार म्हणजे गूळ आणि हरितकी नावाची वनस्पती, या दोघांचा सुद्धा वापर केल्याने वाताचं अनुलोमन होऊ शकतं. म्हणजे वात कमी होण्यासाठी हरितकी काही प्रमाणामध्ये मदत करते आणि पचन करण्यासाठी सुद्धा मदत करते. पण हरितकीचा एक साईड इफेक्ट म्हणजे असा आहे की हरितकीमुळे काही जणांना जुलाब होऊ शकते. त्याचबरोबर हरितकी म्हणा किंवा अद्रक म्हणा किंवा आल्याचा रस म्हणा, दोन्हीही गरम आहेत, त्यामुळे ते पोटामध्ये जर वात वाढत असेल, गॅस वाढत असेल, त्याला कमी करण्याची क्षमता ठेवतात. पण एखाद्या व्यक्तीला पोटामध्ये गॅसेस आहेत पण त्याला पित्ताचा सुद्धा त्रास आहे, तर अशा वेळेला हे दोन्हीही गोष्टी ते घेऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला तुपाचा वापर तुम्ही करू शकता. तूप आणि सैंधव मीठ आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक थेंब लिंबाचं स्वरस करून जेवणाच्या मध्यभागी जर तुम्ही घेतलात तर तुमचे गॅसेस कमी होण्यासाठी काही प्रमाणामध्ये निश्चित मदत होईल. पुढचा उपाय असा आहे की जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये गॅसेस होत असतील तर सगळ्यात पहिलं काम करा ते म्हणजे उपाशी राहणं सोडा. कारण बऱ्याच वेळेला पोट जड वाटतं म्हणून काही खाल्लंच जात नाही. तर असे पदार्थ खा ज्याच्याने पोट हलकं होईल, भूक वाढेल, पचनशक्ती वाढेल. असे पदार्थ जर तुम्ही घेतलात तर पचनक्रिया वाढून गॅसेस कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कॉन्स्टिपेशन असतं त्यांनी गूळ आणि हरितकेचा वापर त्यांना करायला नक्कीच फायदा होऊ शकतो. पण हरितकेचा वापर शक्यतो मी सांगेन तज्ज्ञांच्या ऑब्झर्वेशन खालीच करा, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणखीन एक उपाय या ठिकाणी, गॅसेस जे असतात ना त्या गॅसेसमध्ये एखाद्या व्यक्तीला जुलाब सुद्धा होऊ शकतात आणि कॉन्स्टिपेशन सुद्धा होऊ शकतं. ज्यांना कॉन्स्टिपेशन असतं त्यांना आम्ही शक्यतो गूळ आणि हरितकेचा वापर करायला सांगतो, आणि ज्यांना लूज मोशनचा त्रास असतो त्यांना जिऱ्याचा वापर करायला सांगतो. आता बरेच वेळेला असं होतं की अनेक जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो पण तरीसुद्धा ते जिऱ्याचा वापर करत असतात. तर अशामध्ये जिरं जर तुम्ही कॉन्स्टिपेशन असताना वापरलं तर कॉन्स्टिपेशनचा त्रास आणखीन वाढू शकतो. पण तेच जर तुम्हाला जुलाब होत असतील तर अशा वेळेला तुम्ही जिऱ्याचा जर वापर केला, जिरं 1 चमच जिरं 1 ग्लास पाण्यात टाकून उकळवायचं आणि 2-2 चमचे दर 5-5 मिनिटांनी प्यायचं, किंवा 1 चमच जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये उकळून जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं कोमट असताना जर घेतलं तर लूज मोशन्स थांबण्याची शक्यता असते आणि पोटामधले गॅसेस अशा वेळेला कमी होण्याची शक्यता असते. तर अशामध्ये हे दोन्ही विभागांमध्ये विभागलेले रुग्ण असतात. एका रुग्णामध्ये पोटामध्ये गॅसेस असतात पण कॉन्स्टिपेशन असतं, तर एका रुग्णामध्ये जुलाब पण असतात, किंवा दोन्ही रुग्णांमध्ये काही नसतं, नॉर्मल संडासला होत असतं, फक्त पोटामध्ये गॅसेस असतात. तर अशा वेळेला गूळ आणि आल्याचा स्वरस वापरण्याचा म्हणजे सल्ला आम्ही देत असतो. तर अशा प्रकारे हे जे गॅसेस असतात यांचं आपल्याला जर माहिती असेल तर ते कमी करण्यासाठी आपण नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयत्न करतो. कारण मी असे रुग्ण बघितलेले आहेत की ज्यांना वर्षानुवर्ष पोटामध्ये गॅसेस आहेत आणि कमी करण्यासाठी त्यांना काही उपाय सापडतच नाही आणि काही केल्यावर फरकसुद्धा पडत नाही. तर अशा वेळेला जर कुठेच फरक पडत नसेल तर अशा वेळेला तुम्ही पंचकर्माचा वापर करू शकता. बस्ती म्हणजे संडासाच्या वाटेतूनच औषध एक आतमध्ये सोडायचं असतं आणि त्या पंचकर्माचा वापर तुम्ही पोटातील गॅसेस कमी करण्यासाठी निश्चित करू शकता. फक्त त्याचं पंचकर्म, कुठलंही पंचकर्म करताना स्वतः न करता जे तज्ज्ञ आहेत त्यांचंच मार्गदर्शन घेऊन करावं, हे मी तुम्हाला नक्कीच सुचवेन. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.